बाकी कोण होणार एक नंबर दोन लाख एक्कावन्न हजार रुपये मानकरी प्रेक्षकांच्या नजरा सुद्धा खालती लागल्या डोळ्याचा पारन फिटणार सुटला मैदानाचा फायनलचा स्वर्गीय बला तुकाराम यांच्या स्मरणात ताजी भव्य आणि विव्यास मुळशी केसरी दोन हजार चोवीस आणि याच मैदानातील फायनलचा फेरा पडतोय कोण होतो एक नंबरचा मान करी नाव त्याच